नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Maharashtra, Karnataka, Andhra Pradesh आणि गोवा अशा चार राज्यांमधील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातील वाशी गावातील ग्रामदैवत असणाऱ्या श्री बिरदेवाची अर्थात अवघडखानाची यात्रा आज शुक्रवारपासून सुरू होते आहे. आज दिनांक 28, उद्या 1 तारखेला पहिला, 2 तारखेला दुसरा, 3 तारखेला तिसरा पालखी सोहळा होणार आहे आणि 4 तारखेला या यात्रेची सांगता होणार आहे. एकंदरीत जळाचं साल नसलं तरी देखील या ठिकाणी लाखो भाविक भक्तांची हजेरी ही दरवर्षी असतेच. त्यानिमित्तानं या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांची सोय कशी करण्यात आलेली आहे, त्यांच्यासाठी काय सुविधा उपलब्ध केली आहे, याच्यासाठीची माहिती आपण या ठिकाणी कार्यरत असणारे ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग, महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन या सर्वांच्याकडून घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या भाविक भक्तांना सूचना मिळेल, त्यांना समजेल की या ठिकाणी काय सोय केलेली आहे. सुरुवातीला आपण या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित असणारे या <clears throat> वाशी गावचे लोकनियुक्त सरपंच शिवाजीराव जाधव मिटारे यांच्याशी आपण बोलणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्ते सर.
एकंदरीत येणाऱ्या यात्रेच्या अनुषंगानं काय तयारी केलेली आहे आपल्या प्रशासनामार्फत?
आम्ही दिनांक 1 तारखेला पहिली पालखी, 2 तारखेला दुसरी पालखी, 3 तारखेला तिसरी पालखी. यात्रेच्या पूर्वनियोजित अगोदर आम्ही संपूर्ण व्यवस्था केलेली आहे, भक्तांची सोय केलेली आहे. तसेच गावामध्ये येणाऱ्या भक्तांची पार्किंगची, टू व्हीलर फोर व्हीलर पार्किंगची पण सोय केलेली आहे. तसेच आरोग्य विभागाला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करून आरोग्य विभागसुद्धा सज्ज आहे आणि येणाऱ्या भाविकांच्यासाठी सुद्धा वाशी गाव सज्ज आहे. तसेच यात्रा काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी करवीर पोलीस स्टेशनचे PI माननीय शिंदे साहेबांच्या बरोबर पण आमचा पत्रव्यवहार अधिक त्यांच्याबरोबर मागल्या 2 दिवसापूर्वी मिटिंग पण झालेलं आहे. एकंदरीत वाशी गावामध्ये यात्रा उत्सुकतेने लोक आणि गावकरी वाट बघत आहेत आणि येणारा काळ अतिशय चांगला असणार आहे.
साधारण जळाचे साल नसलं तरी देखील अनेक भाविभक्त या ठिकाणी हजेरी लावणार अशी एक शक्यता आहे. त्या अनुषंगानं आरोग्य विभागाची असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, आपली जी चर्चा झाली, एकंदरीत काय सेवा जास्तीत जास्त देता येईल किंवा कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिले आपल्या ग्रामपंचायत प्रशासनाकडून?
गेल्या वर्षी वाशीच्या जळाला एकूण 6,67,000 भाविकांनी उपस्थिती लावली होती. गेल्या वेळेला गावामध्ये कुठलीही रोगराई आली नाही. ग्रामपंचायतीनं अधिक आरोग्य विभागाने एकदम काळजीपूर्वक गावामध्ये काम केलेलं आहे. यावेळेसुद्धा गावामध्ये सुरुवातीला यात्राच्या अगोदर जी काही स्वच्छता आहे, गटर स्वच्छता असू दे, पाण्यामध्ये TCL असू दे, स्वच्छता एकदम करून घेतलेली आहे. यात्रा संपल्यानंतरसुद्धा स्वच्छता करणार आहोत, कारण जेणेकरून रोगराई पसरू नये आणि कुठल्याही गावकऱ्यांना किंवा यात्रेकरूंना याचा फटका बसू नये. आरोग्य विभागामार्फत आम्ही 24 तास ते पाण्यामध्ये TCL किंवा त्याची ती पाण्यामध्ये औषधाचं प्रमाण कितपत आहे ते जागरूकतेनं बघत आहेत. तसेच पोलीस प्रशासनाला आम्ही याच्या अगोदर पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याबरोबर मिटिंगसुद्धा झालेली आहे. पोलीस प्रशासनाने आम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्यात की फोर व्हीलरचं पार्किंग कुठं करणार आहे ग्रामपंचायतीच्या मार्फत, टू व्हीलरचं कुठं करणार आहे ग्रामपंचायतीमार्फत, त्या ठिकाणी मी मोठे मोठे बोर्ड करून लावले आहेत की जेणेकरून यात्रेकरूंची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची आम्ही काळजी ग्रामपंचायत प्रशासनातर्फे घेतलेली आहे.
खरं तर एक कौतुकास्पद काम आहे की गेल्या वर्षी जळाची यात्रा होऊन सुद्धा आपल्या गावात कुठल्याही साथीचा रोग पसरला नाही. खरोखर याचं श्रेय तुमच्या ग्रामपंचायत प्रशासनाला, तुमच्या सहकार्यांना द्यायला पाहिजे. काय सांगाल त्याविषयी?
धन्यवाद, आभारी आहे. सर्वप्रथम केन्यूचं प्रथम मी आभार मानतो, कारण गेल्या वेळेला तुम्हीच माझ्याकडून बाईट घेतली होती बऱ्यापैकी आणि मी स्वतः ग्रामपंचायत कर्मचारी आरोग्य विभागाने संपूर्ण गावामध्ये जेवढी काय जे मटण मांसाचे तुकडे आहेत किंवा त्यांचे जे वेस्ट पदार्थ आहेत याच्या अगोदर खड्डे मारून ते पूर्ण पुरून त्याच्यावरती माती टाकून टीशेल पावडर किंवा काय असेल ते रोगराई होऊ नये म्हणून ह्याची खबरदारी घेतली होती. आणि गेल्या वर्षभरामध्ये किंवा यात्रा काळामध्ये कुठलीही रोगराई झालेली नाही. ह्याला ग्रामपंचायत अधिक आरोग्य विभाग खरोखर जागृतीनं काम केलेलं आहे. आरोग्य विभागाचं मी आभार मानतो या संदर्भात.
नक्कीच कौतुकास्पद काम आहे या ग्रामपंचायत प्रशासनाचं आणि लोकनियुक्त सरपंच शिवाजीराव जाधव मिठारी, त्याबरोबर त्यांचे उपसरपंच, सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्य यावर्षी देखील अशा प्रकारची कार्यवाही करून एकंदरीत साथीचे रोग किंवा आरोग्याचे प्रश्न उद्भवणार नाहीत अशा प्रकारची कार्यवाही केल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितले. आत्ता आपल्यासोबत या आरोग्य विभागाशी आपण चर्चा करणार आहोत आणि या वाशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे जनसमुदाय आरोग्य माननीय श्री अनिल गमरे सर आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत यात्रेच्या या नियोजनाबद्दल आपण काय तयारी केलेली आहे?
सर्वप्रथम नमस्कार, माझे नाव अनिल गमरे. मी आयुष्मान आरोग्य मंदिर वाशी या ठिकाणी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आपल्या जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे सर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने सर व प्राथमिक आरोग्य केंद्र कनेरीच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण मस्के मॅडम यांच्या आधिपत्याखाली राहून आपण ह्या यात्रेमध्ये पूर्वनियोजन केलेलं आहे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी आपण ह्याची पूर्वनियोजित बैठक देखील माननीय किशोर शिंदे सर PI तसेच वाशी गावचे लोकनियुक्त सरपंच आणि गावातील स्थानिक नागरिक, स्थानिक प्रशासन मंडळ आणि पदाधिकारी असतील यांच्यासमवेत इथे बिरदेव मंदिरामध्ये बैठक देखील झाली. त्या बैठकीमध्ये जे काय आरोग्य विभागाकडून काळजी घेण्यात येणार आहे, जसं की आपण 1 व 2 ही तारीख मार्च ही तारीख आहे, ह्या तारखेचे प्रामुख्याने गर्दीचे दिवस आहेत. ह्या दिवशी आपण इथे ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध केलेली आहे. दोन्ही शिफ्टमध्ये आपण इथे समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आरोग्य सहाय्यक, त्याचबरोबर आपले ज्या काही आशा वर्कर असतील, परिचर असतील, यांच्या मार्फत आपण इथे आरोग्यसेवा पूर्णपणे देणार आहोत. त्याचबरोबर त्या मीटिंगमध्ये आपण पूर्णपणे पाण्यामध्ये पाणी उकळून प्यावे, गटारी स्वच्छ करून घ्यावीत, नागरिकांनी उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, त्याचबरोबर शिळे अन्न खाऊ नये, अशा पद्धतीचे सर्व काही उपाययोजना केलेल्या आहेत. आज सकाळी देखील माननीय सरपंच साहेब, आमचे आरोग्य सहाय्यक, आरोग्यसेवक व स्वतः मी आम्ही विहिरीवरती जाऊन पाण्याची तपासणी केली, आडाची तपासणी केली. त्याच्यामध्ये TCLचं प्रमाण त्याच्यामध्ये आमच्या आरोग्यसेवकांनी त्यामध्ये प्रमाण चेक केलं. त्याचबरोबर भागामध्ये जिथे पाणी सोडलेलं आहे त्या ठिकाणी देखील आपण आरोग्याची कशी काळजी घ्यावी, पाणी कसं प्यावं, उकळून प्यावं. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये जाऊन देखील आमचे आरोग्य सहाय्यक रणदिवे सर यांनी तिथे माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने आमचं खूप छान पद्धतीने नियोजन झालेलं आहे आणि आपल्या चॅनल के न्यूजच्या चॅनलच्या मार्फत देखील वाशी गावातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागच्या वर्षीच्या यात्रेमध्ये जसे आपल्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची रोगराई आलेली नाही, त्याच पद्धतीने ह्या वर्षी देखील येणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी. आरोग्य विभाग, ग्रामपंचायत हे नेहमीच आपल्याबरोबर आहे, लेकिन आपण देखील एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपल्या कुटुंबाची व स्वतःची काळजी घ्यावी एवढे मी आवाहन करतो. धन्यवाद.
एकंदरीत आता आपण या ठिकाणी या गावचे ग्रामपंचायत प्रशासनाचे मुख्य सरपंच, उपसरपंच, त्याबरोबरच आरोग्य विभागाचे जनसमुदाय अधिकारी यांच्याशी आपण बोललो. एकंदरीत यात्रेच्या नियोजनाबद्दल माहिती घेतली. अशीच माहिती आपल्याला अजून पोलीस प्रशासनाकडून, महसूल प्रशासनाकडून आणि देवस्थान कमिटीकडून घ्यायची आहे. या बिरदेव यात्रेच्या अनेक अपडेट्स म्हणजे इथून पुढे यात्रा काळात होणाऱ्या सर्व धार्मिक रीतिरिवाजांचं माहिती पूर्ण पूर्ण अपडेट्स या यात्रेच्या आपल्याला मिळत राहतील. आता लागली या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.